भाजणी करायला वेळ नाही तर ही रेसिपी नक्कीच पहा. तेल न पिणारी, मऊ न पडणारी, कडक न होणारी, संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी आज आपण बिना bhajnichichakli रेशनच्या तांदळापासून करणार आहोत. एकीकडे चहा होईपर्यंत दुसऱ्या बाजूला लगेच इन्स्टंट अशी चकली तयार होते. अजिबात कुठे तुटत देखील नाही आणि परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. एक कप जाड पोहे, अर्धा कप फुटाणे म्हणजेच भाजके डाळे. आता हे दोन्ही जिन्नस आपण मध्यम आचेवरती हलकेसे गरम करून घेऊयात. खूप खमंग असे भाजून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. मेजरिंग कप नसतील ना तर घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने देखील साहित्य घेऊ शकता. हे दोन्ही जिन्नस गरम करून घेतल्यामुळे मिक्सरला छान बारीक असे वाटले जातात. आता हलकेसे गरम झाल्यानंतर गॅस बंद करून पूर्णपणे थंड करून घेऊयात. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला ज्या कपाने पोहे घेतले ना त्या कपाने दोन कप पाणी एका भांड्यामध्ये घालून घेऊयात. आता या दोन कप पाण्याला आपण छान खळखळून अशी उकळी काढून घेणार आहोत. पाण्याला उकळी येईपर्यंत भाजून थंड करून घेतलेले जिन्नस मिक्सरला बारीक असे वाटून घेऊन आता आपण एका परातीमध्ये चाळून घेऊयात. गव्हाच्या किंवा ज्वारीच्या पिठाप्रमाणे बारीक असे वाटून घ्यावे, अजिबात जाडसर असे ठेवू नये. एकदा मी दाखवलेल्या पद्धतीने बिना भाजणीची चकली केली ना तर bhajnichichakli विसरूनच जाल. चवीला तर एक नंबर अशी चकली तयार होते. कोणताही जास्त खटाटोप न घालता अगदी झटपट आणि मोजक्या साहित्यामध्ये चकली तयार होते. आता ज्या कपाने सुरुवातीला जाड पोहे घेतले ना त्याच कपाने दीड कप आपण तांदळाचं पीठ घेऊयात. रेग्युलर तांदळाच्या भाकरीसाठी जे पीठ वापरतो ना तेच पीठ या ठिकाणी वापरावे. घरात तांदळाचं पीठ नसेल ना तर विकतचं पीठ या ठिकाणी वापरलं तरीही चालेल. एक कप जाड पोहे, अर्धा कप फुटाणे आणि दीड कप मी या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सर्व जिन्नस चाळून झाल्यानंतर एक पाव चमचा हळद घालूयात. चकलीमध्ये हळद जरा तरी जास्त पडली ना तर चकली तळल्यानंतर हलकीशी काळपट असे दिसते, म्हणून जास्त अजिबात चकलीमध्ये हळद घालू नये. पाव चमचा हिंग, पोह्याच्या चमच्याने सव्वा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण जे पिठामध्ये जिन्नस घालत आहोत ना त्या जिन्नसांचं प्रमाण तुम्ही पीठ किती घेतलं ना त्यानुसार थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. दोन चमचे तीळ आणि एक चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा घालून घेऊयात. फक्त तांदळाचं पीठ घेताना फारसं अजिबात जुनं घेऊ नका. त्या तांदळाच्या पिठाला छान चिकटपणा असायला हवा, नाहीतर चकली करताना तुटली जाईल.
आता चवीप्रमाणे मीठ घालून सर्व सुके जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता चकली छान खुसखुशीत होण्यासाठी आपण त्यामध्ये तेलाचे मोहन घालणार आहोत. तेलाच्या किटलीमध्ये जी छोटी पळी असते ना, त्या पळीने एक पळी तेल तडका पॅनमध्ये घालून कडकडीत गरम करून घ्यावे. पोह्याच्या चमच्याने म्हणाल ना तर जवळपास सहा चमचे मी या ठिकाणी रिफाईंड तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर लगेच ते आपण पिठामध्ये घालून सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तेल खूप गरम असल्यामुळे लगेच त्यामध्ये अजिबात हात घालू नये. तेलाचे कडकडीत मोहन घातल्यामुळे चकली छान खुसखुशीत अशी होते. हलकंसं तेल थंड झाल्यानंतर आता आपण हाताने सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून तेल देखील सर्व पिठाला व्यवस्थित लागले जाईल. आता चकली करताना साहित्याचं प्रमाण आणि कडकडीत तेलाचं मोहन व्यवस्थित पडलं ना तर चकली छान खुसखुशीत होते, अजिबात ती संपेपर्यंत मऊ देखील पडणार नाही. संपूर्ण तेल पिठाला व्यवस्थित लागल्यानंतर सुरुवातीला आपण जे दोन कप कडकडीत गरम पाणी करून घेतलेलं होतं ना ते लगेच पिठामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एक महत्त्वाची टीप म्हणजे पिठामध्ये जेव्हा आपण पाणी घालतो ना ते छान कडकडीत गरम असायला हवं. उकड काढून चकली केली ना तर ती तेल खूप पिते, म्हणून मी दाखवल्याप्रमाणे नक्की एकदा चकली करून पहा, अजिबात तेल जास्त पिणार नाही. पाणी गरम असल्यामुळे लगेच हात न घालता अशा प्रकारे फक्त पीठ व्यवस्थित एकत्रित करून आता झाकण ठेवून फक्त पंधरा मिनिटांसाठी आपण हे पीठ छान भिजू देऊयात. पीठ हलकंसं कोमट झाल्यानंतरच ते मळून घ्यावं. अशा प्रकारे पीठ छान चोपून ठेवलं ना तर लगेच छान ते भिजलं जातं. दिवाळीबरोबर इतर मधल्या वेळेत देखील ही इन्स्टंट अशी चकली करू शकता. पंधरा मिनिटे देखील झालेली आहे. चला तर आपण लगेच पीठ मळून घेऊयात. पीठ हलकंसं कोमट असतानाच मळून घेतलं ना तर पीठ छान मऊसर असं मळता येतं. आता पीठ मळताना गरज लागली तर थोडंसं तुम्ही गरम पाणी देखील वापरू शकता, परंतु मला ह्या ठिकाणी अजिबात जास्तीचं पाणी लागलेलं नाही. दोन कपामध्येच मी छान मऊसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता सोऱ्यामध्ये जेवढं पीठ घालणार आहोत ना तेवढंच पीठ घेऊन एक ते दीड मिनटं छान मळून घेऊयात. आणि उरलेल्या पिठावरती झाकण ठेवून घेतलं ना तर पीठ देखील अजिबात कडक होत नाही. एकीकडे पीठ मळेपर्यंत मी दुसऱ्या बाजूला मध्यम आचेवरती तेल देखील गरम करायला ठेवलेले आहे. सोऱ्याला पीठ चिकटू नये म्हणून सोऱ्याच्या आतील बाजूला तेल लावून घ्यावे. आणि चकलीच्या सोऱ्यामध्ये जी चकलीची चकती असते ना त्याची खडबडीत बाजू बाहेरील बाजूला ठेवावी, त्यामुळे चकलीला काटे खूप सुंदर असे येतात.
मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये आरामात पंचवीस ते तीस मध्यम आकाराच्या चकल्या तयार होतात. आता सोऱ्यामध्ये पीठ भरताना अजिबात पोकळ असं राहू देऊ नये, नाहीतर चकली पाडताना ती मधूनच तुटली जाते. गच्च असं दाबून दाबून पीठ व्यवस्थित भरून घ्यावं. सोऱ्यामध्ये पीठ भरून झाल्यानंतर चला तर आपण लगेच आता चकली पाडून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार चकलीचा आकार तुम्ही लहान किंवा मोठा करू शकता. जे सुरुवातीचं चकलीचं टोक आहे ना ते मी दाखवल्याप्रमाणे आतील बाजूला तुम्ही व्यवस्थित करून घेतलं ना तर चकली दिसायला देखील खूप सुंदर अशी दिसते. मध्यभागी खूप अजिबात जास्त पोकळ जागा सोडू नये. आता तुम्हाला पाहूनच कळालं असेल अजिबात चकली पाडताना कुठे तुटलेली देखील नाही आणि चकलीला काटे पहा किती सुंदर असे आलेले आहे. तेलामध्ये जेवढ्या चकल्या तुम्ही घालणार आहात ना तेवढ्याच पाडून घ्याव्यात. खूप साऱ्या चकल्या तुम्ही पाडून अशाच ठेवल्या ना तर त्या कडक होतात आणि तेलामध्ये टाकल्यानंतर हव्या तशा अजिबात खुसखुशीत होत नाहीत. म्हणून चकल्या पाडल्यानंतर लगेच त्या तेलामध्ये तळून घ्याव्यात. आता चकल्या तळताना गॅसची आच कुठेही मोठी न करता मंद ते मध्यम आचेवरती छान चकल्या तळून घ्याव्यात. तेलामध्ये चकल्या टाकल्यानंतर लगेच न पलटी करता हलक्याशा त्या वर आल्या ना नंतर त्या पलटी करून घ्याव्यात. खूप जास्त वेळ चकल्या तेलामध्ये पलटी केलात ना तरी देखील चकल्या खूप तेल पितात. ही देखील अत्यंत महत्त्वाची टीप आहे. तेलाचे संपूर्ण बुडबुडे कमी झाले की समजायचं चकली छान फ्राय झालेली आहे. आलटून पलटून मी दोन्ही बाजूने देखील हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत चकल्या तळून घेणार आहे. चकली कच्ची काढली ना तरी देखील पूर्णपणे थंड झाल्यानंतर ती मऊ पडते. म्हणून मी सांगितल्याप्रमाणे तेलाचे बुडबुडे कमी झाले की समजायचं चकली छान कुरकुरीत अशी तळलेली आहे. चला तर अशाच प्रकारे संपूर्ण चकल्या आता आपण तळून घेऊयात. दिसायला पहा किती सुंदर अशा चकल्या दिसत आहेत ना. तर तुम्ही देखील बिना भाजणीच्या ह्या चकल्या नक्की करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला पाहूनच कळालं असेल तेल न पिणारी आणि छान कुरकुरीत अशी चकली तयार झालेली आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.